Audio Jungle. Audio Jungle.
Star देवदूतांचे आभार. मऊ गुडसूर, तालुका उदगीर, जिल्हा लातूर येथील रहिवाशी असलेली एक महिला शेतात काम करत असताना त्यांना सापाने चावा घेतला. त्यांचे वय वर्ष कदाचित 60 ते 65 असे असावे. शक्यतो ह्या वयात कोणत्याही आजाराशी लढण्यासाठी शरीरात ताकद नसते. त्यातल्या त्यात एका अशा सापाने ठसले जो की भारतात सर्वात जास्त विषारी आहे, तो म्हणजे रसल्स वायपर, घोणस. ज्यावेळी ही घटना घडली त्याच क्षणी मला म्हणजे किरण सूर्यवंशी, मास संघटना उदगीर तालुका अध्यक्ष पूर्णविराम यांना त्या महिलेच्या मुलाने कॉल करून सहकार्याची विनंती केली. त्यावेळी ज्या सापाने डसले होते त्या सापाला त्यांनी त्याच क्षणी मारून सोबत घेतले होते. त्यांनी असे सांगितले होते, मी म्हणालो तुम्ही काळजी करू नका, लवकर उदगीरला या, मी आहे असे सांगितले. परंतु माझ्या समोर प्रश्न असा होता की यांना कोणत्या सापाने ठसले आहे, कारण साप कोणता आहे ते कळाल्यावरच मी निर्णय घेऊ शकलो असतो की तो साप किती विषारी आहे, त्यांना खाजगी रुग्णालय येथे घेऊन जावावे की शासकीय रुग्णालय येथे. ते गावावरून निघाले होते, त्यांचा प्रवास चालूच होता, ते उदगीर येथे पोहोचले नव्हते, म्हणून मला विचार करण्यासाठी वेळ मिळाला होता आणि मी त्या मुलाला परत कॉल केला आणि म्हणालो फक्त एक मिनिट ऑटो थांबवा आणि मला चावलेल्या सापाचा फोटो पाठवा. त्यांनी गाडी थांबवली आणि तुरंत मला सापाचा फोटो पाठविला. पूर्णविराम. परंतु मला सापाचा अभ्यास आणि माहिती नसल्याने माझ्या लक्षात येत नव्हते की हा कोणता साप आहे आणि किती विषारी आहे. त्यावेळी मी माझे सहकारी मित्र अवधूत जोशी राहाळी यांना तो सापाचा फोटो दाखविला, कारण ते सर्पमित्र आहेत आणि त्यांना सापाचा चांगला अभ्यास आहे. त्यावेळी त्यांनी सांगितले की हा साप खूप विषारी आहेत आणि भारतात यापेक्षा विषारी साप कोणताही नाही. त्या महिलेस तुरंत आणि योग्य उपचार नाही मिळाल्यावर वाचण्याची शक्यता खूप कमी असते असे म्हणाले. हे ऐकून माझ्या मनात अजून प्रश्न निर्माण होत होते की आता काय करावे आणि कोणत्या रुग्णालयात घेऊन जावावे. मी विचार करत उदगीर येथील काही डॉक्टरांना फोन करून विचारले तेव्हा मला कळाले की स्नेक बाईट चा डोस 50,000 50,000 पर्यंतचा असतो. पेशंट बरा होईपर्यंत खर्च हा लाखाच्या पुढे जातो. अशा परिस्थितीत खऱ्या अर्थाने पैशाचा विचार नाही केला पाहिजे, परंतु पीडिताची परिस्थिती एवढे पैसे खर्च करण्यासारखी नव्हती. म्हणून मी शासकीय रुग्णालय उदगीर येथील डॉक्टर, उदगीर येथील डीन माननीय श्री दत्ताजी पवार साहेब यांना कॉल केला आणि सर्व घटनाक्रम सांगत विनंती केली की आपल्या शासकीय रुग्णालयात सदर महिलेचा विलाज करून त्यांचा जीव वाचवावा. त्यावेळी पवार साहेबांनी सांगितले, काळजी करू नका, तुम्ही त्यांना वॉर्ड क्र. 1 मध्ये घेऊन या, मी डॉक्टरांना कॉल करून सांगतो आणि उपचार करून त्यांचा जीवसुद्धा वाचवू असे म्हणाले. पवार साहेबांनी सध्याचे असलेले डीन माननीय श्री देशपांडे साहेबांना फोन केला आणि देशपांडे साहेब त्या ठिकाणी लागलीच उपस्थित झाले आणि तितक्यात ती महिला आली. उपचार चालू झाला. त्या महिलेस स्नेक बाईट डोस देण्यात आले. काही वेळ परिस्थिती हातात नव्हती व गंभीरच होती. डॉक्टर यांनी आम्हाला सांगितले की परिस्थिती हातात नाही आली तर कदाचित तुम्हाला लातूर येथील शासकीय रुग्णालया येथे जावावे लागेल आणि आत्ताच 108 ला कॉल करून ॲम्ब्युलन्स बोलवून घ्या. मग मी 108वा कॉल करून देवणी येथून ॲम्ब्युलन्स मागवली, परंतु अशा परिस्थितीत लातूर जाणे आमच्यासाठी शक्य नव्हते म्हणून वरिष्ठ अधिकारी डीन श्री देशपांडे साहेबांना विनंती केली की शक्य होईल तेवढे आपण इथेच प्रयत्न करावे, पर्याय नसल्यास आम्ही जाऊ म्हणालो आणि डॉक्टरांनी पूर्ण ताकद लावून प्रयत्न केले. त्या महिलेचा जीव वाचविला. आज रोजी सदर महिला धोक्याच्या बाहेर आहे, त्यांची तबियत सुधार आहे. त्याच कारण फक्त आणि फक्त श्री दत्ताजी पवार साहेब व डीन श्री देशपांडे साहेब आणि त्यांची टीम आहे. आम्ही पवार साहेब, देशपांडे साहेब, शिंदे साहेब आणि सर्व डॉक्टर टीम यांचे मनापासून आभार व्यक्त केले आणि गावाकऱ्यांच्या वतीने त्यांचा सन्मान करण्यात आला. आपला किरण सूर्यवंशी, मास संघटना, उदगीर तालुका अध्यक्ष.